एक नोव्हेंबरला निषेध मोर्चा काढण्यात येतोय. उद्धव आणि Raj Thackeray यांच्यासोबत शरद पवार देखील एक नोव्हेंबर रोजी मतचोरीच्या विरोधात एकत्र येतील आणि मुंबई निवडणूक आयोगाविरुद्ध निषेध मोर्चा काढतील. मतदार यादीतील खोटे मतदार बाहेर काढण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांसोबत uddhav thackeray आणि Raj Thackeray या मोर्चामध्ये दिसणार आहेत. खास या मोर्चाकरिता Raj Thackeray यांच्या मनसे गटाने एक पोस्टर सोशल मीडियावर पोस्ट करत या मोर्चासंबंधी थोडक्यात माहिती सांगितली आहे. यात मोर्चा कोणत्या ठिकाणापासून सुरू होणार, त्यासोबतच वेळ काय असणार आहे याची माहिती सुद्धा यात नमूद केली आहे. सत्याचा मोर्चा असं ठळक शब्दात लिहून ही सत्याची लढाई आहे, सत्तेची नाही असं म्हणत सत्याचा मोर्चा असं या मोर्चाला त्यांनी नाव दिलंय. त्यासोबतच जास्तीत जास्त लोकांना त्यांनी मोर्चात येण्यासाठी संदेश दिलाय. हा मोर्चा चर्चगेट फॅशन स्ट्रीट पासून सुरू होऊन निवडणूक आयोग कार्यालयापर्यंत असणार आहे.